जळगावातील पथराड गावात राहणाऱ्या ललिता जाधव शालेय वयापासूनच अभ्यासात हुशार होत्या. शाळेतल्या शिक्षकांनाही वाटायचं की ही नक्की पुढे नाव काढेल. शिकून मोठं अधिकारी होण्याचं ललिता यांचं स्वप्न होतं. मनाची जय्यत तयारीही होती. पण कुटुंबियांनी अल्पवयातच लग्न लावून दिलं आणि शिक्षण अर्ध्यावर सुटलं. ललिता यांची लग्नाची इच्छा नव्हती, पण घरच्यांपुढे त्यांचं काही चाललं नाही. वडिलांनी बहिणीला शब्द दिला होता म्हणून ललिता यांच्या लग्नाची घाई केली गेली. लग्न झालं, संसारही चालला होता आणि दोन वर्षापूर्वी त्यांच्या शेतकरी पतीने आत्महत्या केली. या घटनेला सहा महिनेच उलटले होते आणि कोण होणार करोडपती या कार्यक्रमासाठी ललिता यांची निवड झाली. तशा आधी सहा वर्षापासूनच या कार्यक्रमातील सहभागासाठी त्या धडपडत होत्या. कोण होणार करोडपती या कार्यक्रमात जाण्याचे ललिता यांचे मुख्य दोन उद्देश होते. पहिलं म्हणजे त्यांच्यातील बुद्धिमान विद्यार्थिनी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. दुसरं महत्त्वाचं हे की जिंकल्यास मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक भार मिळू शकणार होता. ललिता यांनी साडेसहा लाख जिंकले. कर वजावाट जाता साडेचार लाख त्यांना मिळाले. तो पैसा मुलांच्या भविष्यातल्या शिक्षणासाठी त्यांनी जपून ठेवला आहे. काम करून शेतीच्या पैशातून काटकसर करीत त्या मुलांना शिकवतायत. केबीसीतील सहभागाच्या काळात समाजाने त्यांना करोडपती म्हणून तुच्छतेने हिनवलंही. नवरा गेल्यावर काय उद्योग चाललेत म्हणून टोमणे मारले. पण ललिता डगमगल्या नाहीत. गावातल्याच अंगणवाडीत मदतनीस म्हणून काम करणाऱ्या ललिता आज सेविका म्हणून कार्यरत आहेत. पदव्युत्तर शिक्षण त्यांनी पूर्ण केलंय. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पत्नीने खचून न जाता जगण्याचा काय मार्ग निघू शकतो यावर विचार केला पाहिजे असं ललिता यांचं मत आहे. शेतमालाला चांगला भाव मिळाला तर सरकारच्या कुठल्याच मदतीची शेतकऱ्याला गरज लागणार नाही असंही त्या म्हणतात. लोकांच्या टीका टिप्पणीकडे दुर्लक्ष केलं की कोणत्याही संकटात आपला जगण्याचा मार्ग आपल्याला काढता येतो अशी भूमिका असलेल्या ललिता जाधव समस्त महिलांसाठी एक प्रेरणा आहेत. लग्नानंतर आता कुठे शिकणार, मुलांना शिकवायचं की आपण शिकत राहायचं असा निराशाजनक सूर लावणाऱ्यांसाठी त्या एक आत्मभानाचं नेमकं उदाहरण आहे. मग दखल तर घ्यायलाच हवी. कायद्याने वागा लोकचळवळीचा फातिमाबी सावित्री पुरस्कार दोन हजार चोवीस ललिता जाधव यांना प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
पुरस्कार द्यावा. सन्मान चिन्ह, संविधानाची प्रत, सावित्री माईंची प्रतिमा आणि दोन हजार रुपये.
कायद्याने वागा लोकचळवळी दोन हजार चोवीस आपल्याला प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होतोय. पुरस्काराला उत्तर म्हणून दोन शब्द.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले श्रोतेबंधू भगिनी यांना सादर प्रणाम. मी सर्वप्रथम कार्यक्रमाचे आयोजक आणि कार्यक्रम लोक कायद्याने वागा या लोकचळवळीचे मी आभार मानेन, कारण की त्यांनी आज माझ्यासारख्या खेड्यातील एका विधवा महिलेची या पुरस्कारासाठी निवड केली, ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ज्यांचे स्त्री जातीवर अनंत उपकार आहे अशा सावित्री आणि फातिमाबी यांच्या नावाने मला हा पुरस्कार मिळणार यासाठी मी जास्त आनंदित होत आहे. सरांनी माझ्यासारख्या महिलेची दखल घेऊन माझ्यासारख्या बऱ्याच महिला या परत या माझ्याकडे बघून प्रेरित नक्कीच होतील आणि माझ्यासारखी परिस्थिती उद्भवली तर डगमगून न जाता त्या पुन्हा उभ्या राहतील, हे या पुरस्काराने नक्कीच घडून येणार आहे. मी सरांचे तसेच मला क्षणोक्षणी साथ देणारे माझे स्वामी महाराज आणि कोण होणार कर-, करोडपती कार्यक्रमाचे, तसेच मला सर्वांसमोर जगासमोर आणणाऱ्या बी बी सी मराठी न्यूजचे पत्रकार श्रीकांत बंगाडे दादांचे आभार मानते आणि मला पुरस्कारायोग्य समजले म्हणून तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानते आणि थांबते. जय किसान, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.